Swadisht Menu मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण झटपट नाश्ता कसा बनवायचा ते बघतोय. बघा, त्यासाठी लागणारं साहित्य आहे तीन ब्रेड, दोन अंडी, कोथिंबीर आणि चीज. अंडी आपण आता फोडून घेऊ. एक कांदा बारीक चिरलेला आहे. आता सुके मसाले बघतोय आपण. थोडी हळद, चिमूटभर हळद टाकायची, धने पावडर, लाल मिरची पावडर, अर्धा अर्धा चमचा सर्व साहित्य घेतलेलं आहे आणि थोडं जिरं घेतोय आपण. तुम्ही स्वादिष्ट मेनूचे व्हिडिओ पाहत असणार तर तुम्हाला नक्कीच आवडेल ब्रेकफास्ट. आणि पटकन ब्रेकफास्ट कसा होतो पाच मिनिटात असे आपले सगळे व्हिडिओज आहेत, तुम्ही नक्की बघा स्वादिष्ट मेनूमध्ये जाऊन. चांगलं मिक्स करून घेऊ. थोडी कोथिंबीर, चवीनुसार मीठ टाकतोय आपण. मिरची, आलं लसूणची पेस्ट केलेली आहे, तुम्ही लहान मुलांसाठी करत असणार तर टाकू नका, आपण थोडी वापरतोय आता. हे व्यवस्थित प्लेन झालं पाहिजे, हे बघा, तेव्हा ऑमलेट आपलं प्लेन आणि छान होतं. ऑमलेट टेस्टी कसं बनवायचं तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. आणि अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. तेलाचं प्रमाण कमीच वापरतोय आपण. तेल गरम झालं की आपण हे अंडे सोडतोय बघा, मिक्स केलेले. असं पकडणे व्यवस्थित तवा फिरवायचा आहे. पहा, ऑमलेट चांगलं बारीक झालं पाहिजे, पातळ. जेवढं तुम्ही पातळ ऑमलेट करणार ना तेवढं टेस्टी पण होतं. आणि गॅस आहे तर मी स्लोच ठेवलेला आहे. हे बघा, आपण आता ब्रेड ठेवून घेतोय.
स्लो गॅसवरच करा, फुल गॅस करू नका. फुल गॅस केल्याने काय होणार तर ते ऑमलेट जळू शकतं. दोन मिनिटासाठी हे बघा, दोन मिनिटं तरी लागतात व्यवस्थित शिजायला. तुम्हाला जर झटपट नाश्ताचे व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या स्वादिष्ट मेनूमध्ये अंडा पावचा व्हिडिओ टाकलेला आहे, याच्यावरती आय बटनवर क्लिक करा, तुम्हाला तो व्हिडिओ नक्कीच दिसणार. आणि व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. एक बाजू आता झाली, आता आपण दुसरी बाजू. हे बघा किती सुंदर कलर आलाय, तुम्ही बघू शकता. आणि फक्त दोन ते तीन मिनिटं लागतात. थोडं तेल सोडतोय आपण आता, हे बघा तेल सोडल्यानंतर असं प्रेस करा आणि अजून आपण दोन मिनिटं शिजवून घेऊ. ऑमलेट तयार आहे. आता आपण त्याला टेस्टी बनवण्यासाठी आपण काय करतोय ते बघा, चीज किसून घेऊ. हे बघा कोथिंबीर टाकते थोडी साईडला. ऑमलेट तयार आहे. गॅस आता बंद करते.